कोल्हापूरकरांचं एक वेगळंच वैशिष्ट्य आहे. पटलं तर एखाद्याला डोक्यावर घेतील, अन्यथा तितक्याच ताकदीनं त्याला विरोध करतील. त्यामुळे इथं नेमकं काय घडेल हेच सांगता येत नाही. एखादा शुभ कार्यक्रम असेल तर कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून त्या कार्यक्रमाला गारवा नेण्याची परंपरा आहे. वैयक्तिक पातळीवर ही पद्धत पाळली जाते, पण सार्वजनिक कामासाठी प्रथमच वाजत गाजत गारवा नेऊन कोल्हापूरकरांनी आपलं एक वेगळेपण दाखवून दिलं आहे. पंचगंगा नदीवरील नव्या पुलाचे बांधकाम सुरू आहे. या पुलाचे काम रखडल्याने ते लवकर पूर्ण व्हावे यासाठी कोल्हापूरकरांनी आपला हिसका वेळोवेळी दाखवला आहे. आता या पुलाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. आज शेवटचा स्लॅब टाकण्याचे काम सुरू झाले आहे. आता या कामात कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून कोल्हापूरकरांनी आज शिवाजी पुलावर वाजत गाजवत चक्क गारवा नेला. यासंबंधी भूमिका मांडताना महापौर सौ सरिता मोरे आणि आणखी समितीचे पदाधिकारी काय म्हणाले ते पाहूया.
आज या ठिकाणी शिवाजी पुलाचं काम हे अंतिम टप्प्यात असून शेवटचा स्लॅब आज या ठिकाणी घालण्यात आला आहे आणि यासाठी सर्व येथील खेडोपाटी खेडोपाडीतील महिला, आपल्या कोल्हापुरातील महिला सर्व या ठिकाणी गारवा घेऊन आलेले आहेत आणि लवकरात लवकर पुलाचं काम संपवून पूल हा वाहतुकीसाठी लवकरात लवकर खुला करण्याची या ठिकाणी मी ग्वाही देते.
हा स्लॅब आणि आजचं हे शिवाजी पूल अत्यंत आवश्यक असणारी ही जी आत्ताची स्लॅबचे शेवट आहे, हे सर्व जनतेच्या वतीच्या रेट्यानं या ठिकाणी हे शेवटचं अंतिम काम आहे. कुणाच्याही या ठिकाणी पॉलिटिकल कुठलाही नेता कुठलाही कुठलाही नेता या ठिकाणी आम्ही त्याला घेतलेला नाही. हे उद्घाटन सुद्धा एक सामान्य वर्गात जो कोण असेल त्याच्याच हस्ते केलं जाईल.
मी शुभांगी पवार, ग्रामपंचायतचे सदस्य वडणगेचे. आम्ही शिवाजी पुलासाठी पंचकृषीतनं गारवा आणलेला आहे. येताना आंबील, घुगऱ्या, भाजी, भाकरी, वडी, चटणी, लोणचं, पापड सगळं आम्ही घेऊन आलेलो आहे. आणि ह्या आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शिवाजी पुलाचा. खरं तर म्हणजे ह्या करवीर नगरीच्या लोकांना कोल्हापूरला जाताना त्रास होत होता आणि हा पूल झाला हे आम्हाला आनंद वाटतोय आणि आमचा घरचा सोहळा आहे म्हणून आम्ही हा गारवा घेऊन आलो.
उमा संभाजी पाटील, प्रयाग चिखली. हा जो गारवा आम्ही आणलाय हा पुलाकरता आणलेला आहे आणि सार्वजनिक पूल हा व्हावा, सर्व सर्वांना जाणे जाय व्हावी आणि लवकरात लवकर चालू व्हावा ही विनंती. सार्वजनिक घरगुती पद्धतीवर मोगा वगैरे सगळं घेऊन आम्ही आलेलो आहे, सगळ्या महिला.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.